जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने राबवलेल्या यशस्वी ऑपरेशन सिंदूरमुळे देशाची सामरिक ताकद पुन्हा एकदा जगासमोर अधोरेखित झाली आहे. या पार्श्वभूमीवर बुलढाण्यात आज सर्वपक्षीय तिरंगा रॅली काढून शहीद जवानांना अभिवादन करण्यात आलं. जम्मू काश्मीरच्या पहलगाम भागात झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने मोठ्या धाडसाने राबवलेलं ऑपरेशन सिंदूर हे केवळ एक यशस्वी कारवाई नव्हे, तर भारताच्या सामरिक क्षमतेचं सशक्त दर्शन जगाला घडवणारं पाऊल ठरलं आहे. या पार्श्वभूमीवर देशभरात देशभक्तीचे वातावरण तापत असून बुलढाणा शहरात आज तिरंगा रॅलीद्वारे सैनिकांच्या शौर्याला सलाम करण्यात आला. भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली ही रॅली जनसंपर्क कार्यालयापासून सुरू झाली आणि संगम चौक, जयस्तंभ चौक, बाजार गल्ली, कारंजा चौक, चिखली रोड, सर्क्युलर रोड मार्गे ShahidJawan स्मारकांपर्यंत पोहोचली. रॅलीमध्ये विविध पक्षांचे कार्यकर्ते, नागरिक, विद्यार्थी आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ठिकठिकाणी भारतमातेच्या जयघोषांनी वातावरण दुमदुमून गेलं. शहीद स्मारकाजवळ सामूहिक अभिवादन करून सैनिकांच्या बलिदानास मानवंदना देण्यात आली. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना सेवानिवृत्त कर्नल सुहास जतकर यांनी भारतीय लष्कराच्या शौर्याची आठवण करून दिली. विजयराज शिंदे यांनी देखील ही रॅली म्हणजे राष्ट्रप्रेमाचे प्रतीक असून ही चळवळ पुढेही सुरू ठेवणार असल्याचे सांगितले. देशासाठी बलिदान देणाऱ्या वीर जवानांना ही रॅली एक आदरांजली होती आणि नागरिकांच्या मनात देशभक्तीची ज्वाला कायम प्रज्वलित ठेवणारा हा प्रसंग प्रत्येकाच्या स्मरणात कोरला गेला.